Badlapur पूर्वेतील BhavaniHeights या 100 फ्लॅट असलेल्या गृहसंकुलातील रहिवाशांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. या समस्येवर तोडगा निघावा म्हणून संतप्त रहिवाशांनी अंबरनाथ MIDCच्या कार्यालयावर धडक दिली. मात्र अद्याप पाणीपुरवठ्याला मंजुरी मिळालेली नसल्याचं यावेळी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. गेल्या अनेक दिवसांपासून भवानी हाईट्समधील रहिवाशांना पाणी मिळत नसल्याने मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. रहिवाशांनी बिल्डरकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याचं रहिवाशांमधून सांगितलं जातंय. काल MIDC कार्यालयात भवानी हाईट्समधील रहिवासी आणि मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने दाखल झाले. यावेळी संतप्त रहिवाशांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला, मात्र अधिकाऱ्यांनी अद्याप मंजुरी मिळालेली नसल्याचं सांगितलं. त्यामुळे नागरिकांनी बिल्डरवर फसवणुकीचे आरोप करत आम्हाला पाणीपुरवठा सुरू करावा अशी मागणी केली. Badlapur च्या मनसे शहर अध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी जर 8 दिवसात हा पाणी प्रश्न सोडवला नाही तर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिलाय.
आज आम्ही MIDC water देणार म्हणून आम्ही ह्या पाणी सप्लायर इथे ऑफिसमध्ये आम्ही आज आलेलो अंबरनाथला आणि अक्षरशः त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्ही सँक्शन लेटरला अप्रुव्हल दिलेलंच नाहीये, आमच्या इकडनं अप्रुव्हल झालेलंच नाहीये. मग आम्हाला हे कळत नाही की बिल्डरने नक्की आमच्याकडनं पैसे घेतले जे 1-1 लाख रुपये, ते घेऊन कोणाला दिले, कोणाकडे दिले? जर MIDC वॉटरवाल्यांना इथे ऑफिसमध्ये दिले नाहीत, पैसे आमचे जमा नाहीयेत, मग आमचे पैसे गेले कुठे आणि आमचं पाणी अजून का येत नाहीये? आम्ही किती दिवस असं टँकरचं पाणी पित राहायचंय? आणि ही आमच्याच इमारतीची समस्या नाहीये, ही आमच्या इकडच्या Badlapur जेवढा आमचा जो एरिया आहे त्या इथे जेवढ्या पण बिल्डिंग आहे तेवढ्या सगळ्यांची ही समस्या आहे. तर प्लीज मी अशी विनंती करते की कृपया आम्हाला ह्याच्यासाठी मदत करावी सगळ्यांनी, की आम्हाला आमचं पाणी हे द्यावं, नाहीतर आम्ही एवढं पस्तावतोय आता तिथे घरं घेऊन की असं वाटतंय की आता विकावं ते घर, एवढं पस्तावलेलं आहे आम्ही तिथे घरं घेऊन. जर पाण्याचा अशी समस्या ही कंटिन्यू चालू राहिली तर आम्ही कुठे जायचं हे आता आम्ही शासनालाच विचारणार आहे, कुठे जायचं आम्ही.
घर घेतलं त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं का पाणी किती आहे?
हो, पाणी 24 तास देणार. आमच्याकडे जे पेपर्स आहेत, अग्रीमेंट्स रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये सँक्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की पाणी तुम्हाला 24 तास MIDC water even एवढं पण त्यांनी लिहिलेलं आहे, ते आम्हाला मिळणार करून. आमच्या इथे टोटल 90 घरं आहेत, एका बिल्डिंगमध्ये 90 आहेत. अजून आमची ए विंग पण आहे, अशा 2 बिल्डिंग आहेत आमच्या. आमच्या एका इमारतीमध्ये 90 घरं असून आज आम्हाला टँकरचं पाणी प्यावं लागते, ते पण आम्हाला कमी मिळत होते. मनसेच्या ह्यांनी जेव्हा आमच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले हे लोक, तेव्हा आम्हाला कुठेतरी त्या बिल्डरने आम्हाला 10 टँकर तरी आणून देतोय तो. आता आम्हाला तेवढं पण पाणी प्यायला मिळत होतं आणि ते पाणी आणतो तर ते आमच्यावर उपकार करतो, ते आणतो तर ते कुठून आणतो, काय आणतो, आणि इतकं घाणेरडं पाणी देतो तो की आमच्याच घरातले बरेच जण आजारी पडत आहेत, बिल्डिंग मधलेच पूर्ण आजारी पडतात लोक. तर आम्ही आता ह्या वेळेस कोणाकडे जायचं, कोणाकडे पाणी मागायचं?
आम्ही 22व्या वर्षी आमच्याकडनं सगळे पैसे घेतलेले आहेत आणि लेटर आम्हाला दिलेला आहे, आम्ही घरं घेतलेली आहेत आणि तेव्हापासून आम्ही पैसे भरलेले आहेत. आजपर्यंत आम्हाला 2 ते काय 3 अडीच वर्ष झाली, तेवढ्या वेळात आम्हाला पाणी एक थेंब आलेलं नाहीये MIDC. आणि लाईन पण टाकलेलं आहे. इव्हन हे बोलतात की आम्ही पैसे घेतले, आम्ही घेतले नाहीयेत पैसे तुमच्याकडनं, बिल्डरने पैसे घेतले, लाईन आमच्याकडनं आलेत. मग हे का म्हणून असं बोलतात की आम्ही पाणी देत नाही करून आम्ही आमच्या
आहे, काय त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि काय समस्या आहे, काय सांगता?
Badlapur शहरामध्ये MIDCचं पाणी 24 तास मिळेल अशा आशयाचे बॅनर लावून बऱ्याच बिल्डर लोकांनी त्यांचे फ्लॅट, त्यांच्या सदनिका विकलेल्या आहेत आणि लोकांची फसवणूक झालेली आहे. आज आम्ही MIDCमध्ये पाण्याच्या विषयासंदर्भात जाब विचारण्यासाठी ज्यावेळेला अधिकाऱ्यांकडे आलो त्यावेळेला इथे आम्हाला असं उत्तर मिळालेलं आहे की वरतूनच त्यांनी पाण्याचे जे कनेक्शन्स आहेत किंवा MIDCचे जे पाणी आहे ते पाणी देणं बंद केलेलं आहे. त्या प्रोसिजरला जवळजवळ 5 वर्ष अजून जाणार आहेत. त्यामुळे ही सरळ सरळ लोकांची फसवणूक आहे. मोठे मोठे बॅनर लावून आपल्या सदनिका ह्यांनी विकल्या आणि लोकांनी त्या विकत घेतल्या, लोकांची फसवणूक झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही नक्कीच वरिष्ठ जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधू आणि हा जो विषय आहे हा विषय तडीस नेऊ. पण त्या अगोदर मी आपल्याला सर्वांना एवढंच सांगेन की जर लवकरात लवकर Badlapur शहरातला हा MIDCचा पाण्याचा विषय जर सुटला नाही तर मनसे मनसे स्टाईलने आंदोलन तर करेलच, पण त्याचबरोबर मी स्वतः या विषयासाठी येत्या 8 दिवसात उपोषणाला बसणार आहे आणि ते उपोषण आमरण असेल.
काही बिल्डर जाणीवपूर्वक दिशाभूल करतायत, पाणी 24 तास मिळणार, या संदर्भात आपण काय तक्रार करणार आहोत?
नक्कीच बिल्डर लोकांनी तर सरळ सरळ फसवणूक केली असं मी म्हणेन. इथे आल्यानंतर आम्हाला ज्यावेळेला समजलं की लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, म्हणजे पर फ्लॅट 1-1 लाख रुपये घेतलेले आहेत आणि 60 लाख रुपये तिथे भरलेले आहेत, मग ते पैसे नक्की गेले कोणाकडे आणि पाण्याचं कनेक्शन का मिळत नाही हा मोठा विषय आहे. लोकांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे आणि त्या फसवणुकीसाठी आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू.
मॅडम, पाणी संदर्भात आज आपण अधिकाऱ्यांची भेट घेतली, नक्की काय विषय समजला?
पाण्यासंदर्भात आम्ही आता MIDC या जे MIDCचं जे ऑफिस आहे तिथे अंबरनाथ तिथे आम्ही आलो आहे आणि तुम्ही बघताय की आमच्याबरोबर त्या पनवेल हायवेच्या इथे राहणाऱ्या बऱ्याच बिल्डिंगचे रहिवासी इथे आलेले आहेत. बरेच दिवस ते हा पाणी प्रश्न बदलापूरकरांना भेडसावतोय. आज तुम्ही बघताय की प्रखर उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्यात असो, पावसाळ्यात असो किंवा कोणत्याही ऋतूत असो, पाणी ही सर्वसामान्यांची गरजेची गोष्ट आहे. कोणत्याही घरात पाण्याशिवाय कोणतंही काम होत नाही आणि यासाठी या लोकांनी जेव्हा आम्ही या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा आम्हाला अशी माहिती मिळाली की तो जो बिल्डर आहे त्याने ती प्रोसेस केलेली आहे. त्याने प्रोसेस करण्यासाठी जो कागद आहे किंवा जो पेपर आहे तो यांना दाखवला आणि त्यांना सांगितलं की मी पाण्यासाठी अप्रुव्हल आलेला आहे आणि जेव्हा ह्यांनी घरं घेतली तेव्हा MIDC approval म्हणजे 24 तास तुम्हाला पाणी देईल अशा पद्धतीची फसवणूक त्यांनी या बिल्डरनी किंवा इतरत्र बिल्डर्स हे त्या बदलापूरकरांची जी काही ते घरं घेतात त्यांची फसवणूक करतायत हे आपणा सगळ्यांसमोर आलेलं आहे. तुम्ही बघता की घर हे प्रत्येकाचा घर हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि ते करत असताना कोणतंही आपण जेव्हा घर घेतो तेव्हा मी काय काय प्रोसेस आहे, त्यांना जे आश्वासित केलं जातं त्यासाठी त्यावर ते विश्वास ठेवतात आणि तिथे घरं घेतात. पण आता घरं घेतल्यानंतर अनेक वर्ष त्यांना पाण्याची समस्या भेडसावते, त्यांना पाणी मिळत नाहीये, पैसे त्यांनी लाख लाख रुपये प्रत्येक घरामागे त्यांनी काढलेत आणि त्याचे एक सर्टन अमाऊंट तिथे पुटअप केलेली आहे, पण त्यांचं जे काही पाणी कनेक्शनचं अप्रुव्हल आहे त्यांना मिळालेलं नाही. ते सांगतात की आमच्याकडे फक्त इंडस्ट्रीयल एरियाचं जे पाणी पुरवठ्याचं काम आहे ते आम्ही बघतो, याच्यासाठी जे अप्रुव्हल मिळेल ते अंधेरी ऑफिस, त्यांचं जे मेन ऑफिस आहे त्यांच्या अधिकाऱ्यांकडनं ते अप्रुव्हल मिळणार आहे. तर आता आम्ही काही दिवसातच आम्ही त्याचा पाठपुरावा करून हे जे नागरिक आहेत यांना घेऊन आम्ही तिथे उपोषणाला जाणार आहोत, कारण की पाणी हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि ह्या सगळ्या रहिवाशांना जी काही फसवणूक झाली आहे, मग कोणताही बिल्डर असो, ते असे आश्वासित करतात की आमच्याकडे 24 तास पाणी मिळेल, तर ही पूर्णतः फसवणूक आहे. त्या नागरिकांना माहितीही नसतं की पाणी मिळणार आहे आपल्याला की नाही मिळणार. बिल्डर जो काही प्रोसेसनुसार सांगतो किंवा जे अटीशर्ती सांगतो की नाही आम्ही हे देऊ हे देऊ, ते ॲग्रीमेंटमध्ये आहे किंवा त्या पेपर वर्कमध्ये आहे, परंतु वस्तुस्थितीत हे बिल्डर लोक अत्यंत घाणेरडी फसवणूक ह्या सर्वसामान्य नागरिकांची करतात. आज त्यांना मानसिक शारीरिक हा मनस्ताप पण आहे, पण पैसे देखील त्यांचे जात आहेत. आज त्यांनी कुठे कुठे कर्ज काढून कुठून कुठून ते पैसे जमा केलेत आणि आजही 2-3 वर्ष झाले की त्यांना पाण्याची या समस्येला तोंड द्यावं लागतंय. जे महापालिका किंवा इतरत्र लोकांकडनं जो बिल्डर त्याच्याशी चर्चा करून त्या बिल्डरकडनं जे काही पाणी उपलब्धता होतीये ते पण पूर्णतः होत नव्हती. मनसे आमचे संगीता चेंदवणकर आणि आमचे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तिथे पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्याशी भेट घेतल्यानंतर बिल्डरनी पण त्यांना जे पाण्याचे टँकर आहेत ते वाढवले. परंतु आता तुम्ही बघताय की रहिवाशी आमची ज्या नागरिक आहेत त्यांनीही सांगितलं की तिथलं पाणी किती घाणेरडं आहे, त्यांच्या प्रभागात किंवा त्यांच्या बिल्डिंग्समध्ये लोक आजारी पडतायत. तर मला असं वाटतं की ही जबाबदारी प्रत्येकाची आहे, म्हणजे महानगरपालिका असेल, MIDC असेल, प्राधिकरण असेल, सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण की पाणी हे जर आम्ही सर्वसामान्य नागरिक सगळ्या प्रकारचा टॅक्स भरतो, मग कचऱ्याचा असो, पाण्याचा असो, विजेचा असो किंवा काय, त्या सगळ्यावर GST लागून आम्हाला जर येत आहे तर आम्हाला ती उपलब्धता मिळणं हा आमचा अधिकार आहे आणि त्या अधिकारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कायम त्या सर्व नागरिकांबरोबर आहे, कारण की आम्ही देखील त्या नागरिकांमधलेच एक आहोत. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ह्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळवण्यासाठी आम्ही आमचे मनसे स्टाईलनी जे काही करता येईल, आम्ही आता एक रिक्वेस्ट म्हणून आलोय. जेव्हा आम्हाला ज्या पद्धतीने मनसे स्टाईलने उतरायचंय तेव्हा आम्ही नक्कीच उतरणार आहोत.